व्यवहार झाला आहे, अमुक झाला आहे, तमुक झाला आहे, एवढे पैसे दिले, तेवढे पैसे दिले आणि तो आमचा केलेला अर्ज फेटाळून लावावा अशी त्यांनी त्या ठिकाणी मागणी केली. वास्तविक पाहता ही शॉकिंग आहे, कारण एकतर तोडकरांनी किंवा काकडेंनी आमच्याशी झालेला व्यवहार पूर्ण केलेला नाही आणि असे असताना आम्ही केलेल्या अर्जाला मात्र ते विरोध करतायत, हा फार मोठा विरोधाभास आहे.
तर आपण पाहिलं की ॲडव्होकेट राजेंद्र काळे यांनी जी माहिती दिलेली आहे ती खरोखर धक्कादायक आहे, कारण तोडकर यांनी अंकिता निंबाळकर यांनी जो अर्ज दाखल केलेला आहे ॲडव्होकेट काळे यांच्या मार्फत की तो बैल आम्हाला मिळावा, तर तोडकरांनी आता ही मागणी किंवा त्यांचा हा अर्ज कोर्टातून फेटाळून लावण्यात यावा, आम्ही पैसे दिलेले आहेत आणि हा व्यवहार केलेला आहे, अशा प्रकारचं म्हणणं आता तोडकर यांनी कोर्टात सादर केलेलं आहे. त्यानंतर आता काकडेंचं म्हणणं देखील कोर्टात घेतलं जाणार आहे. त्यामुळे अजून एकदा पुढे या सुंदर बैलाची जी काही या ताबा जो आहे त्याच्याबद्दल ती सुनावणी जी आहे ती अजून लांबलेली आहे. त्याच्यामुळे सध्याची ही अपडेट आहे सुंदर बैलाच्या बाबतीतली. तोडकरांबद्दल किंवा तोडकर यांचं काय म्हणणं येणार याची महाराष्ट्राला संपूर्ण उत्सुकता होती.